काय फोन आल तो वाटा तुम्हाला काय किरकिर करीत होती जमिनीवरनं काहीतरी बोलत होती मी ना ऐकलो माझ्या पुढे पार्टी बसली होती नेमकी नाही गुंठाही काय काढलाय म्हणे हा हा आता ते रॉटिंग पाडायची आम्हाला आमचा काय विचार फिचार फक्त हक्क सोडायचा डायरेक्ट कस काय मानतो तुम्ही हक्क सोडायचा तुम्हाला काय विचारात त्याच्यामध्ये विचारायचं काय म्हणजे तुला आता हिस्सा द्यायचा की नाही हक्क सोड पत्र मागत तुम्ही गुंठ्याने पैसे विकून मोकळ यायचे आम्हाला काय यायचं अब तुम आताच लग्न करून तवा सगळं झालं ना तिला होत काही झाले का लग्नाला इकल बापाने करून दिलं आणि तुम्हाला काय त्रास झाला आणि बाशांना तवा काल लग्न करताना इकलेला त्याचा अर्थ तुझा तवास काय का दोन बादशे तुम्ही विचार करा मला तर पूर्गी नाही दिली आता एक काम करा ह्याला तुमची पूर्गी देऊन टाका मग आम्ही कसं बी असं ऍडजस्ट करू तुम्ही म्हणताना आम्हाला एखादा फ्लॅट द्या बिल्डिंग बांधलो तरी आमची काय हरकत नाही एक फ्लॅट देऊन टाका पुरील म्हणून असलं बोलणं जमणार नाही पोरगी देणार म्हणजे आम्हाला तुमची पूर तर पूर्गी द्यायची हक्क सोड करून मागता तुम्ही ते आमचं आम्ही बघून कसं करायचं देतच नाही देतच नाही आम्ही हक्क सोड देणारच नाही आम्हाला माहिती कसं काय करायचं असतं कसं करणार सगळं काही स्टे लागलो तुम्हाला कुड कुडी दाखवतो कसा स्टेवत एक गुंठा एक रुपया जरी वापरत आला तिथून पुढं मग पण पुरी तुम्हाला द्यायची नाही तुम्ही किती आदमान काही करा पुरीचा विषय नाही पुरीचा विषय सोडून दिली चल दुसरी बघू आम्हाला पण आमच्या हक्क आले आम्ही तिथे कर आम्ही काहीतरी करू दुसरी बघू मग आलंच कशाला इथं आम्ही आम्ही आमच्या जमिनीचा हिस्सा मागा आलो मग जमिनीच बोलायचं होतो ना पुरी पैसे कशाला गेले मग आम्ही म्हणलं सुरु तुम्हाला वाढवायचं नाही सुईरी केली तर आपला वाद गुढी गुढी घ्यायचं होतं नाही देत म्हणलं चल हट पहिली एक मिनिट तुला पोरगी पसंत आहे मामाची पूर्गी करायची तुला मामा पूर्वी बाचा करायला तयार आहे तुम्ही बघा ते आमचा आम्ही निर्णय घेऊ आणि मग तुम्हाला कळू पण आम्हाला द्यायची नाही पप्पा मामाला विचारतोय मी मामा काय म्हणणार तुमचं जमणार नाही सांग त्याला तुला करतो पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला आमचा हक्क पाहिजे अरे एक पोरगी तुमच्या घरात दिली माझी बहीण तेव्हाच तुम्ही हिस्सा मागाय आले ही दिले होता परत येत रोज रोज आमच्या दारात एक मिनिट तुला काय चिकल का पोचून जमन तुला बारामतीचा हिस्सा आहे तो पार नातोंडांनी घेतला हे तर माझं लेख आहे तो नातोंडांनी हिस्सा घेतलाय अरे तुम्ही याचा त्याचा हिस्साच खात बसा मनगटात धमक नाही का तुमच्या जाऊन काम आमचं हाय तिथं पाहिजे मामा मनगटात गटा दमकाश बाश करू नको दोन दोन बाश तुझे आणि ती बी तुझ्या पोराला अशी पूर्ण उरते पण जाऊ दे वाटत मामाय आपला म्हणजे असले दरोडे खोराची कामं चालू केली आम चा... चा का आता तेच नाही तुमच्या बहिणीचा हिस्सा मागतोय आमची भाषा काय अशी वारा सोडून नका तुम्ही आम्हाला कस काय सोडित आम्ही एक तर पोरगी मागतोय पुरी व्यवस्थित चालू आहे ना आपलं रुटीन आज पोरगी दिली उद्या परत पुरीच्या वाटेला मागायचं अहो पुरीच्या वाट्याला सरळ सरळ तुम्ही एक फ्लॅट दिला एखादी तू गुंठा दिला तर ते कशाला त्याचं कष्ट करीन ना तुम्हाला दिली बी असते तू काय काम करतो कोण काय काय करतो मोकळा सारखा कधी बघितलं मला तू काय करतो का तुझ्याकडे बघून काय त्याला द्यायचीच बघायला जमलंय माझ्या वेळेस तुम्ही विचारत नाही केला हे काय करतो कोण काय करतोय काय करतो म्हणजे तो इंजिनियर झालाय या खेडम्याला कोण पोरगी द्यायला लागले आम्ही मोकळे का त्याला पंधरा हजार पंधरा हजार असून काय असतो त्याच्या कष्ट तुम्ही पोरगी द्या नाही तर मग आमचं ऐकलं का त्याच म्हणणं म्हणजे जमीन बी द्या आणि फ्लॅट द्या आणि एक गुंठ द्या अरे मग पोरगी कशाला मागतो फ्लॅट माग की बी करे पहिली गोष्ट म्हणजे हिला सैज देऊन देणार नाही ना ना ना, कस काय बघतो तुम्हाला आस... रुपया सुद्धा खाऊन देणार नाही आम्ही ना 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 ना, तो काय साधा सुद्धा नाही सांगतो नाही नाही तुम्ही पण कष्ट बाकी आम्ही कसं करायचं बघू कष्ट म्हणजे आजपर्यंत काय खाल्लं आम्ही कष्ट अरे माझे तशी लेकर हुशार येत अहो जिथं लात मारेन तिथं पाणी काढते काय सोपे नाही तर शिक्षण कुठं करते शिक्षण आणि कुठं बोंब पाडले कुणी अरे आमचा बघू ना भाऊ अरे दादा पण सहीच देऊन द्यायची नाही विकून द्यायचं नाही मागुडीत सांगा आलतो तू आपण जाऊ आता पण परत सही नाही माग नाही पैसे नाही काय म्हणायचं बी नाही तुम्ही आमच्या दादात नाही आले ना तिथून पुढे उद्या स्टे जमीन येऊ ते एक गुंठा सुद्धा नाही मातीचा खडा सुद्धा उचलून देणार नाही तुम्हाला मी चालते जावा चला वहिनी तुम्ही ह्याला समजून सांगा बरं का बर नाही पाप्याला आगाव आणि बोलतोय ते आज बोललाय बर का इथून आम्ही असं खाली आधी गेलो ना एक तर पूर्वी तरी दिली नाही जमीन तरी द्या नाहीत परत मामा बघा तुम्ही कोणाला म्हणतो मामा म्हणून ना। मामा नाही ना, मामा म्हणायचं लायक कौंच मामा यो पोरगी मागायला जमीन मागायला पोरगी पण नाही जमीन पण नाही यांना काय सुद्धा मिळणार नाही काही काम नाही धंदे नाही काही नाही करायचं का बोलायची पद्धत असते डायरेक्ट पोरगी मध्ये फ्लॅट द्या जमीन द्या सगळ्या गोष्टी प्रेमाने होत्या प्रेम नावाची गोष्ट काय त्यांच्यात चला आपलं हे बघा तुमची बाची हा गेले नाव वाटून टाकले म्हणून तुम्हाला